नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेदांता आयएएस फाउंडेशनच्या या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण तुमच्या यू पी एस सीच्या संपूर्ण जर्नीमध्ये सगळ्यात most important aspects that is N C E R T याच्यावरती विचार करणार आहे. तर मित्रांनो, मागच्या काही काळापासून मी एन सी ई आर टीची एक कंटिन्युअस सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे माझ्या प्लॅटफॉर्मवर. सामान्यतः हे पाचवं लेक्चर त्याच्यामध्ये आहे. एन सी ई आर टीचा कोर्ससुद्धा मी सव्वीस जानेवारीपासून लॉन्च करतो आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला जर बघितलं, याच्यावरती सुद्धा पाच मिनिटाचं मी लेक्चर्स या ठिकाणी सोडलेलं आहे. आणि हे लेक्चर सोडल्याच्या नंतर हे ॲडव्हर्टाइजमेंटचं लेक्चर होतं आणि ते बघितल्याच्या नंतर बऱ्याच मुलांचे फोन मला येऊ लागले की सर, आणि मी आधीच सांगितलं होतं त्या लेक्चरमध्ये सुद्धा तुम्हाला की एन सी ई आर टीच्या त्या कोर्समध्ये ॲडमिशन करून घेण्याच्या पूर्वी तुमच्याकडे संपूर्ण एन सी ई आर टी या ठिकाणी ज्या आहे, म्हणजे ज्या महत्त्वाच्या आहेत त्या आपण आपल्याकडे खरेदी करून ठेवल्या पाहिजे. इतके पोरांचे फोन येऊ लागले की सर सगळ्याच घ्यायच्या का, सहावी ते बारावी सगळ्याच सब्जेक्ट्सच्या घ्यायच्या का, मग ओल्डचं काय करायचं, ओल्ड पण घ्याव्या लागतील का, न्यू पण घ्यायच्यात का, किंवा कोणते टॉपिक सोडायचे कोणते, चिक्कार चिक्कार प्रश्न होते. आणि त्या सगळ्या प्रश्नांचं एकाच ठिकाणी सगळ्यांना उत्तर मिळावं या संदर्भातला हा आजचा माझा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, let us start now. तर एन सी ई आर टीच्या बाबतीत स्टार्ट करतोय मी. आपल्याला at least forty five plus N C E R T संपूर्ण सिलेबसच्या होतात. यामध्ये basic N C E R T येतं, ज्याला आपण फंडामेंटल सब्जेक्ट्स म्हणतो, आणि फंडामेंटल फाईव्ह सब्जेक्ट जे आहे तर त्याच एन सी ई आर टीची संख्या जवळपास फोर्टी प्लसच्या आसपास होते. फक्त फाईन आर्ट किंवा इंडियन आर्ट अँड कल्चरच्या दोन एन सी ई आर टी जर सोडल्या आणि सोशॉलॉजीच्या जर चार एन सी ई आर टी सोडल्या तर at least thirty nine N C E R T केवळ फंडामेंटल फाईव्ह सब्जेक्टच्या आपल्याला येतात. मग सगळ्यात मोठा प्रश्न आहे की पंचेचाळीस ही एन सी ई आर टी वाचायच्या का टॉप टू बॉटम? तर याचं उत्तर निश्चितपणे नाही आहे. सध्या प्रिलिमिनरीच्या तयारीला लोक लागले असतील आणि हार्डली हार्ड दहा एन सी ई आर टी वाचून तुम्हाला जावं लागेल. माझ्याच प्लॅटफॉर्मवर मी एन सी ई आर टीमधनं डायरेक्ट इनडायरेक्टली आलेले क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी शो केलेले होते आणि त्या संदर्भात एन सी ई आर टीचं महत्त्व जरूर आहे, परंतु आपण त्याचं अतिमहात्म्य जे वर्णन करायला लागलेलो आहे, बरेचसे कोर्सेस सुरू झाले, बऱ्याचशा गोष्टी सुरू झाल्या, तर इतकंही एन सी ई आर टीला आवश्यकतेपेक्षा अधिक महत्त्व देण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या ठिकाणी जे आहे स्वतःच तुम्ही प्रेशराईज होणार.
हे प्रूफ आहे. याचा अर्थ एकोणचाळीस एन सी आर टीज पैकी फक्त आपल्याला जर ह्या मेन्सच्या सोसाय इंडियन सोसायटी आणि त्यानंतर फाईन आर्ट्स दोन्हीकडे येतं, तर या चार एन सी आर टी जर सोडल्या सोसायटी सोसायटीच्या ज्या मेन्समध्ये येतात, तर कमीत कमी चाळीस एन सी आर टीपैकी ॲटलिस्ट दहा अकरा एन सी आर टी आपल्याला प्रेफर करायचे आहे पंचेचाळीसपैकी, म्हणजे जवळपास पन्नास टक्के बर्डन तुमचं निश्चितपणे मी हे सांगितल्यानंतर समाप्त झालं असलं पाहिजे. पहिली गोष्ट तर पंचेचाळीस एन सी आर टी आपल्याला या ठिकाणी रीड नाही करायचे आहे. पहिली गोष्ट. ओल्ड आणि न्यू एन सी आर टी यामध्ये काय करायचं हा सर्वात प्रचलित प्रश्न आहे. आणि दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झाल्याच्या नंतर इथे आणखी या संदर्भातले बरेचसे प्रश्न निर्माण होतील. सध्या जे लोक अवेअर आहे त्यांचेच हे प्रश्न आहे. तर ओल्ड आणि न्यू यापैकी मी एक कोणते तुम्हाला सांगू शकणार नाही निश्चितपणे. काही ठिकाणी ओल्ड महत्वाचे आहे, जसं हिस्ट्रीचे टॉपिक्स आहे, तर हिस्ट्रीमध्ये नवीन एन सी आर टी फार जास्त महत्वाच्या नाही आहे. त्याचं कारण ऑथर दोन तीन एका एका एन सी आर टीचे आहे, पुढे मी बोलणारच आहे तुम्हाला. तर त्यामुळे काही ठिकाणी old N C R T important होतात, काही ठिकाणी new N C R Ts important होतात. आणि केवळ हिस्ट्रीमध्ये तुम्हाला ओल्ड एन सी आर टी वाचायचे आहे, कारण हा स्टॅटिक सब्जेक्ट आहे. ओल्ड एन सी आर टीमध्ये फॅक्ट्स खूप जास्त आहे जे नवीन एन सी आर टीमध्ये नाही आहे. तर ही गोष्ट या ठिकाणी पुढे पण त्याचं डिस्कशन करूया आपण. तर हा प्रश्न तुमचा सुटलेला असला पाहिजे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे how to read, कशा पद्धतीनं वाचायचं त्याच्यावरती सुद्धा मी बोलणार आहे तुम्हाला. आणि जवळपास सगळे डाऊट्स क्लिअर होतील अशा पद्धतीने जे आहे या सेशनची आपण रचना केलेली आहे. आणि finally only this N C R T you can read, म्हणजे कोणत्या एन सी आर टी तुम्हाला वाचायचे आहे ते रिकॅपमध्ये मी तुम्हाला या लेक्चरमध्ये या ठिकाणी स्पष्ट करून देणार आहे. तर चला पुढे जाऊया. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी मी लिस्टच टाकलेली आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढता येऊ शकतो. आता पंचेचाळीस एन सी आर टीचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीनं होतं ते या ठिकाणी सांगतोय मी. जॉग्राफीला नऊ बुक्स आहे आणि याच्यामध्ये नवीन आहे हे सगळे. ज्या ठिकाणी ओल्ड लिहिलेला आहे फक्त हिस्ट्रीमध्ये तीन बुक्स आणि एक वर्ल्ड हिस्ट्रीच्या संदर्भातलं बुक, हे चार जर सोडले तर बाकी सगळे न्यू एन सी आर T आहे. हिस्ट्रीमध्ये गेला नाईन बुक्स पुन्हा आहे न्यू एन सी आर T. पॉलिटीमध्ये गेला पुन्हा नाईन बुक्स आहे. इकॉनॉमिक्समध्ये गेले फाईव्ह बुक्स आहे, कारण हे नाईन्थ पासूनच सुरू होतं, सिक्स पासून नाही आहे. सायन्समध्ये गेले हे सिक्स पासून सुरू होतं, बारावीपर्यंत पाच बुक्स आहे. सोशोलॉजीमध्ये जर गेला चार बुक्स आहे आणि आर्ट अँड कल्चर फाईन आर्ट्सचे दोन बुक्स आपल्याला या ठिकाणी रेफर करायचे आहे, आहे तसे चार बुक्स. ठीक आहे, पुढे.
इथे बघा, तर कोणते कोणते ते बुक्स आहे. जॉग्राफीच्या नऊ बुकची लिस्ट आपण बघितली. यामध्ये तुम्हाला सहावीचं नाही वाचायचं आहे, सातवीचं नाही वाचायचं आहे, आठवीचं पण तुम्हाला स्किप करता येऊ शकतं. कारण है ना, याचं कारण असं आहे की जसं मी याच्या पहिलेच्या लेक्चरमध्ये सुद्धा बोललो की सहावी, सातवी, आठवी याचं स्टँडर्ड जे आहे एन सी ई आर टीचं ते थोडं लो आहे आणि आपण स्कूलिंगसाठी नाही वाचत आहे, आपण यू पी एस सी पास करण्यासाठी या ठिकाणी एन सी ई आर टीचा स्टडी करतो आहे आणि अनेक बाबी, अनेक टॉपिक रिपीट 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 झालेले आहे आणि हे रिपिटेशन ॲटलिस्ट जे आहे नववी दहावीपर्यंत चालतं आणि दहावीपासून थोडं स्टँडर्ड एक हाय होणं सुरू होतं आणि इलेव्हन्थ आणि ट्वेल्थमध्ये ते अपर हाय होतं, जे आपल्या यू पी एस सीच्या कामाचं आहे. याहीमध्ये जर पाहिलं तर फंडामेंटल जे आहे प्रिन्सिपल्स ऑफ जॉग्राफी इलेव्हन्थ क्लासचं पुस्तक हे आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. एलेव्हन्थ क्लास, क्लास इलेव्हन्थ रिकॅपमध्ये मी सांगेलच तुम्हाला, पूर्ण लिस्ट मी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यानंतर इंडिया फिजिकल एन्व्हायरमेंट हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्रेफर करू शकता, परंतु तुमच्याकडे वेळ असल्यास. सध्या प्रिलिमिनरीसाठी सुद्धा यातनं बरेचसे क्वेश्चन्स येतात, तर प्रिलिमिनरी देणाऱ्या लोकांनी सुद्धा या दहा एन सी ई आर टी निश्चितपणे करून जा. याच्या मागचे एम सी क्यू सुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करता येऊ शकते. ह्युमन जॉग्राफीचा जो पार्ट आहे तो तुम्हाला मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी इम्पॉर्टंट आहे, तर हे सुद्धा तुम्ही केलं तर या ठिकाणी मोर दॅन इनफ आहे. म्हणजे जवळपास नऊ बुकपैकी दोन किंवा तीन बुक्स आपण या ठिकाणी प्रेफर करू शकतो. हिस्ट्रीच्या संदर्भात जसं मी बोललो, हिस्ट्रीचा खूप जास्त जो आहे, आता काही लेक्चर्स जर बघितले किंवा मी पण एक दोन लेक्चर सोडलेले आहे, तर हिस्ट्री हा जो आहे एक स्टॅटिक सब्जेक्ट आहे मित्रांनो, बरोबर आहे. यामध्ये जेवढे फॅक्ट्स आहे ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सापडणार, क्वेश्चन्स यातनं येतात, अमान्य नाही आहे ही गोष्ट. परंतु एक दोन चार पाच क्वेश्चनसाठी जर तुम्ही हे सगळे नऊचे नऊ बुक रेफर करतो म्हटलं तर ते कायद्यानं उचित नाही आहे, बरोबर आहे. तर मला हे म्हणायचं आहे की न्यू एन सी ई आर टीमध्ये फार गोष्टी ज्या आहे स्किप केलेल्या आहे, फॅक्ट्स कमी केलेले आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एक बुक दोन दोन तीन तीन लेखकांनी लिहिलेला आहे. जसं पूर्वी आर एस शर्मा लिहायचे ancient India, Satish Chandra medieval India लिहायचे, बिपिन चंद्रा मॉडर्न इंडिया लिहायचे. वर्ल्ड हिस्ट्रीचं एक एन सी ई आर टीचं स्पेशल बुक आहे तुम्हाला, तर माथुरांनी लिहिलेलं. अशा पद्धतीने एक ऑथरनी लिहिलेलं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांची एक पर्टिक्युलर लँग्वेज आहे, फॅक्ट्सचं कलेक्शन खूप छान आहे, ॲनालिसिस खूप जबरदस्त त्याच्यामध्ये दिलेलं आहे. बट नवीन एन सी ई आर टीमधनं तुम्ही काही गोष्टी घेऊ शकता, जसं यामध्ये तुम्हाला जे आहे चित्र वगैरे आहे, डायग्राम्स आहे. तर कॉन्स्टिट्युशनल डेव्हलपमेंटचा जो पार्ट हिस्ट्रीपासून सुरू होतो नाईन्टीन फोर्टी सेवनच्या दरम्यानमध्ये, त्या ठिकाणी संविधान सभेच्या काही मीटिंगचे फोटो दिलेले आहे. त्यामध्ये जे काही कोटेशन्स आहे, आजकाल यूपीएससी खालच्या कोटेशन, चित्राच्या खाली जे कोटेशन असतं, मी तुम्हाला एक क्वेश्चन दाखवलेला होता, तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला जे आहे प्रश्न विचारू लागलेला आहे. त्यामुळे या नऊच्या नऊ NCERT नाही वाचल्या तरी चालेल तुम्ही हिस्ट्रीच्या संदर्भामध्ये, बट या ठिकाणी तुम्ही जे आहे ओल्ड NCERT चारच्या चारही निश्चितपणे वाचायला या ठिकाणी पाहिजे आपण, बरोबर आहे. तर हे आर एस शर्माचं पुस्तक आहे, फार जुनं पुस्तक आहे, याची झेरॉक्स तुम्हाला मिळून जाईल. मिडायवल इंडियाचं मुखपृष्ठ या पद्धतीचं आहे, तुमच्याकडे नसेल तर मी फोटोकॉपी करून तुम्हाला पाठवून देऊ शकतो. मॉडर्न इंडिया हे बिपिन चंद्रा आणि त्यानंतर हिस्ट्री ऑफ the world. या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन अजून आहे, तुम्ही जर तमिळनाडू बोर्ड वाचत असाल तर मग या ठिकाणी मॉडर्न इंडियन हिस्ट्री आणि त्याचबरोबर हिस्ट्री ऑफ the world या दोन पुस्तकांना तुम्ही स्किप करू शकता. म्हणजे तमिळनाडू बोर्डचं मटेरियल प्लस या दोन आणि NCERT म्हणजे अन्सेंट आणि मिडायवल या दोन NCERT वाचल्या इनफ आहे तुमच्यासाठी. स्टॅटिक सब्जेक्ट आहे, काही गोष्टी या ठिकाणी रटाव्याच लागणार आहे तुम्हाला, तुमच्याकडे बुद्धिमानता असूनही, कारण त्याचा उपाय कुठेच नाही आहे. बऱ्याच गोष्टी सोशल सायन्सेसमध्ये अशा असतील की त्या तुम्हाला पाठ कराव्या लागतील, बरोबर आहे. चला पुढे, यानंतर येतो सब्जेक्ट आर्ट अँड कल्चर. यामध्ये हे जे पहिलं पुस्तक आहे इलेव्हन्थ क्लासचं, हे जे लाल मुखपृष्ठावालं, याच्यामधनं तुम्हाला पद्मपाणीच्या ज्या मूर्ती <clears throat> दाख आपल्याला विचारलेल्या होत्या दोन हजार सतरा किंवा अठराचा शायद प्रश्न आहे, तर या ठिकाणी गौतम बुद्धाच्या पद्मपाणी या मुद्रेचं जे आहे क्लासिफिकेशन या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. इलेव्हन्थ क्लासचं and introduction to Indian art part one हे पुस्तक खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये जबरदस्त प्रश्नाची कंटेंट आहे, स्टँडर्ड खूप छान आहे, लँग्वेज खूप सिम्पल आहे. तर तुम्हाला आरामात या ठिकाणी जे आहे ही पुस्तकं हे पुस्तक रेफर करता येईल. And introduction to Indian art वेळ असल्यास तुमच्याकडे तुम्ही वाचू शकता, परंतु याला स्किप केलेलं सुद्धा चालेल तुम्हाला. सध्या जे लोक प्रिलिमिनरी, आता मी प्रिलिमिनरीच्या ओरिएंटेशननी ही गोष्ट बोलतो आहे, तुमच्याकडे प्रीपासून तर मेन्सपर्यंत दोन अडीच महिने असतात, किंवा जे फ्रेशर्स लोक आहे त्यांच्याकडे सध्या वेळ आहे तर हे दोन पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. ते टाईमवर डिपेंडेंट करतं आणि टाईम हा इंडिव्हिज्युअली डिपेंड करतो की जो माणूस आता प्रिलिमिनरी चाललेला आहे तो हे नाही करू शकत, त्याच्याकडे तर यावेळेस NCERT च्या संपूर्ण नोट्स तयार असून त्या concise notes revision revision revision, कारण पुस्तक रिव्हिजन नाही करतायत तुम्हाला, त्याच्या नोट्स बनवून तुम्हाला रिव्हिजन करावं लागणार आहे, तेव्हाच कुठे हे सगळं हाताच्या खाली येईल. तर यामध्ये हे पुस्तक आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे आर्ट अँड कल्चरच्या संदर्भामध्ये. नितन सिंगानी आम्ही सांगितलं होतं, परंतु खूप जास्त जे आहे तुम्हाला जे बल्की मटेरियल आहे वाचू शकता आपण. चला नेक्स्ट, जर बघितलं याच्यानंतर पॉलिटी, हा पॉलिटीमध्ये सुद्धा तुम्हाला नऊ पुस्तकं आहे, परंतु या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पुस्तक आहे सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरावीचंच हे पुस्तक आहे आपल्यासाठी पार्ट टूचं. तर हे इंट्रोडक्शन ऑफ the constitution आहे, हे तसेच जनरल रीडरसाठी खूप छान पुस्तक आहे आणि इतकं सुंदर फॅक्ट्स या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. कलेक्शन ऑफ फॅक्ट्स खूप छान आहे, प्रोसेस संपूर्ण दिलेली आहे. इंडेक्स जर बघितले तुम्ही तर फार उत्तम पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला प्रथम दर्शनीच लक्षात येऊन जाईल की या ठिकाणी जे आहे हे पुस्तक मोस्ट इम्पॉर्टंट आहे. या पुस्तकाला तुम्ही स्किप करू शकता. पहिलं सहावीचं, सातवीचं, आठवीचं, नाईन्थ, टेन्थ, इलेव्हन्थ याला तुम्ही स्किप करू शकता. यानंतर हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे प्री कम मेन्स या दोन्हींच्या संदर्भात, तर प्रीसाठी पण इम्पॉर्टंट आहे, मेन्ससाठी पण आहे. मेन्ससाठी तुम्ही लक्ष्मीकांत जेव्हा वाचता त्याच्या आधी हे पुस्तक तुमचं रेफर करून झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये क्वेश्चन्स खूप जास्त आहे. मागच्या काही दिवसामध्ये मेन्स आणि प्रिलिमचे क्वेश्चन मॅक्झिमम जे आहे त्याच्याशी कोरिलेटेड करून तुम्हाला विचारलेले आहे आणि खूप सुंदर डायग्राम्स वगैरे या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला. ठीक आहे, तर हे तुम्हाला करता येईल. त्यानंतर सिव्हिलायझेशन ऑफ वर्ल्ड पॉलिटी वगैरे ते इतकं आपल्यासाठी सध्या <clears throat> कामाचं नाही आहे. तर या नऊ पुस्तकांमधनं तुम्हाला केवळ इलेव्हन्थ क्लासचं हे एक पुस्तक या ठिकाणी रेफर करायचं आहे पॉलिटिकल सायन्सच्या संदर्भात. इकॉनॉमिक्समध्ये जर गेला तुम्ही तर केवळ एक पुस्तक या ठिकाणी आपल्याला वाचायचं आहे, इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हे फार जुनं पुस्तक आहे, यातलेही काहीच टॉपिक तुम्हाला या ठिकाणी रेफर करायचे आहे. तर इंडिया अँड सोशल इकॉनॉमिक डेव्हलपमेंटच्या संबंधातले जेवढे काही टॉपिक असेल, मॉनिटरी आता तुम्हाला सिस्टम असेल, बँकिंग सिस्टम असेल, टॅक्सेशन सिस्टम असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ॲग्रिकल्चर, इंडस्ट्री, हे सगळे पार्ट्स तुम्हाला या ठिकाणी काय करता येतील, वाचता येतील. त्यानंतर understanding economic sorry understanding to economic development हा सेन्स या ठिकाणी सुद्धा आहे. यानंतर तुम्ही जर मायक्रो इकॉनॉमिक्स या ठिकाणी जे आहे हे मायक्रो इकॉनॉमिक्सचं पुस्तक आहे, इंट्रोडक्टरी मायक्रो इकॉनॉमिक्स, खूप जास्त या पुस्तकाला रेफर करू नका, खूप सारे ग्राफ्स आहे, खूप सारं स्टॅटिस्टिकल डेटा आहे आणि डेटा अनालिसिस आहे ते इकॉनॉमीच्या भाषेमध्ये भाषेमध्ये भाषा फार क्लिष्ट आहे. त्यामुळे या ठिकाणी मायक्रो इकॉनॉमिक्ससाठी मी सजेस्ट करेल तुम्हाला मृणाल पटेल सरांचे जे आहे दोन लेक्चर्स तुम्ही या ठिकाणी बघून घेतले पाहिजे, मोर दॅन इनफ आहे. यामध्ये NCERT तर कव्हर केलेलाच आहे त्यांनी, परंतु त्याचसोबत काही रेफरन्सेस सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे आणि यामध्ये तुमचं त्या एका पुस्तकाचं काम हे दोन लेक्चर्स या ठिकाणी करून घेतले जातील. स्क्रीनशॉट करून घ्या. Micro economics for competitive exam, economy pass old videos that are relevant for preliminary दोन हजार सतरा. तर प्रिलिमला जे लोक सध्या दोन हजार पंचवीसच्या पंचवीस मे साठी जात आहे त्यांनी निश्चितपणे मायक्रो इकॉनॉमिक्सच्या संदर्भात हे दोन लेक्चर आवर्जून बघावे. मृणाल पटेल यांना या ठिकाणी वरती तुम्हाला टाकलं आणि मायक्रो इकॉनॉमिक्स जर तुम्ही गुगल सर्च करत असाल तर यूट्यूबवरती तुम्ही आरामात पोहोचू शकता. <clears throat> चला, हे झालं एक.
त्यानंतर तुम्हाला जे डेव्हलपमेंट ऑफ इंडियन इकॉनॉमी आपण मगाशी सांगितलं, हे एक केवळ महत्त्वाचं पुस्तक आहे. हे केवळ जे आहे प्रिलिमसाठीच नाही तर प्री कम मेन्स या दोन्ही दृष्टिकोनातून ह्या बुकला सध्या तरी जे आहे तोड कुठे नाही. चलो सामने सायन्समध्ये तुम्ही काहीही जरी नाही वाचलं तरी चालेल, बरोबर आहे. यामध्ये हे इलेव्हन्थ क्लासचं पुस्तक आहे, याच्यातला चौदावा टॉपिक आहे, चौदावा चॅप्टर, चॅप्टर नंबर फोर्टीन, ज्याला आपण म्हणतो एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. हा टॉपिक मोस्ट इम्पॉर्टंट आहे. गेल्या काही दिवसामध्ये याच्यातनं खूप जास्त क्वेश्चन्स जे आहे तुम्हाला येत आहे आणि तसंही general understanding of science and टेक्नॉलॉजीसाठी environmental केमिस्ट्रीचा हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. इलेव्हन क्लासचं पुस्तक, चौदाव्या नंबरचा चॅप्टर. आणि आजकाल बायोलॉजीचे क्वेश्चन्स खूप जास्त येतात, आधी पण येत होते. फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीच्या तुलनेत बायोलॉजीचे क्वेश्चन जे आहे युपीएससीमध्ये खूप जास्त विचारले जातात. लास्ट फोर चॅप्टर, शेवटचे चार चॅप्टर तुम्हाला यातले चाटून टाकायचे आहे. मॅक्झिमम क्वेश्चन या ठिकाणावरून येतात. बाकी पाच NCERT तुम्ही स्किप केल्या तरी या ठिकाणी चालेल, काही गरज याची नाही आहे आपल्याला. आलं लक्षात? तर इलेव्हन्थ क्लासचा जो पुस्तक आहे चौदावं यांना चॅप्टर एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री, केमिस्ट्रीमध्ये आणि बायोलॉजीच्या संदर्भात लास्ट चार चॅप्टर्स तुम्ही या ठिकाणी जर प्रेफर केले, सायन्स आपलं जे आहे फिनिश होऊन जातं. अशा पद्धतीने सोशॉलॉजी किंवा सोसायटीच्या संदर्भात हे चार पुस्तकं मी आधीच तुम्हाला इंट्रोडक्शनमध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये हे पुस्तक आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, introducing society sociology, class eleventh क्लासचं पुस्तक आहे आणि हे बेसिकली मेन्ससाठी आहे. सामान्यतः सोशल जस्टिस वगैरे वगैरे जे काही सोशिओ इकॉनॉमिक पॉलिटिकल जस्टिसच्या संदर्भात, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला understanding society, social change and development of India अशा पद्धतीने हे एसे वगैरेसाठी थोडंसं यातलं ऑथेंटिक मटेरियल असल्याने आपण त्याचा यूज करू शकतो. परंतु मेन्ससाठी हे पुस्तक पण मात्र अत्यंत महत्त्वाचं आहे. तीनपैकी एक बुक हे जे आहे रेफर केल्यास तुमचे सगळे प्रश्न इंडियन सोसायटीच्या संदर्भातले होऊन जातील. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही या ठिकाणी टॉपिकला सिलेक्ट करून जे आहे त्या टॉपिकचं अध्ययन करू शकता, प्रॉब्लेम नाही, कारण मेन्सचा विषय आहे. अशा पद्धतीनं जर पाहिलं तर कोणत्या NCERT आपण वाचायला पाहिजे त्याची मी लिस्टिंग या ठिकाणी केलेलं आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट करू शकता. तर जॉग्राफीमध्ये जर पाहिलं तर इलेव्हन्थ क्लासचं फंडामेंटल ऑफ फिजिकल जॉग्राफी आहे. हिस्ट्रीमध्ये जर गेलात तुम्ही ओल्ड NCERT मध्ये अँसेंट, मिडेवल आणि अर्जुन देव वर्ल्ड हिस्ट्री, जर तुम्ही तमिळनाडू बोर्ड वाचत असाल तर मॉडर्न इंडियन हिस्ट्री किंवा मग वर्ल्ड हिस्ट्री तुम्हाला वाचण्याची NCERT ची गरज नाही. अँसेंट मिडेवल तुम्ही वाचलं, इनफ झालं, बरोबर आहे. पुढे जर गेला आर्ट अँड कल्चरमध्ये इलेव्हन्थ क्लासचं फाईन आर्ट तुम्हाला या ठिकाणी वाचायचं आहे.
आणि त्याच्यानंतर दुसरं जे पुस्तक आपण पाहिलं होतं इलेव्हन्थ क्लासचं फाईन आर्ट, है ना, सॉरी एक रिपीट झाला या ठिकाणी. आर्ट अँड कल्चरमध्ये इलेव्हन्थ क्लासचं एकच पुस्तक आहे, तेवढं जरी केलं तरी इनफ आहे. क्वालिटीमध्ये आला इलेव्हन्थ क्लासचं कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, हे मोस्ट इम्पॉर्टंट पुस्तक आहे, त्याचं हेडिंगच आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये जर गेला तर इलेव्हन्थ क्लासचं NCERT आहे आणि अल्टरनेटिव्ह मी मृणाल सरांचे दोन लेक्चर्स या ठिकाणी सांगितलेले आहे तुम्हाला. सायन्समध्ये काही नीड नाही आहे, जे काही सांगितलं मी की इलेव्हन क्लासच्या एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री चौदावा चॅप्टर आणि त्याचबरोबर बायोलॉजीचे लास्ट चार चॅप्टर, एवढं जरी सायन्स केलं तरी बाकी अन्य सायन्सची पुस्तकं वाचण्याची नीड नाही आहे. Society and sociology twelfth class आणि इलेव्हन्थ क्लास बोथ तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे, हे मी याच्या आधी बोललेलो आहे. आशा करतो तुम्हाला इथपर्यंत सगळं क्लिअर झालेलं असेल. आणि जर आपण यामध्ये संख्या मोजली NCERT ची, बरोबर आहे, तर इथे बघितलं तुम्ही तर इलेव्हन्थ क्लास एक पुस्तक, ओल्ड NCERT एक दोन तीन पुस्तकं NCERT मी तुम्हाला हिस्ट्री म्हणजे चार पुस्तकं झाली. त्यानंतर इलेव्हन्थ क्लास एक पाचवं पुस्तक झालं, पॉलिटी एक सहावं पुस्तक झालं, इकॉनॉमिक्समध्ये एक सातवं पुस्तक झालं, सायन्समध्ये गरज नाही आणि याच्यामध्ये बोथ, बरोबर आहे. म्हणजे जास्तीत जास्त दहा पुस्तकां आपल्याला जे आहे समाप्त करून जे आहे आपल्या परीक्षेपर्यंत पोहोचता येऊ शकतात. सहा सात आठ नऊ दहाचा क्रस्क जो आहे तो इलेव्हन्थ आणि ट्वेल्थमध्ये वर्तमान नवीन NCERT मध्ये आहे, त्याच्यामुळे बिलकुल सहा सहाव्या वर्गापासून तर टोटल बाराव्या वर्गापर्यंत NCERT वाचण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि मी जो कोर्स लॉन्च केलेला आहे मी या ठिकाणी तेच करणार आहे. इलेव्हन्थ आणि ट्वेल्थच्या direct P D F notes देणार मी तुम्हाला आणि sixth seventh eight nine tenth याचा क्रक्स नोट्स देईल, म्हणजे फक्त पॉइंट आउट करून देईल, कारण विषय रिपीट रिपीट आहे. तर six seventh eight nine tenth या पाच वर्षाच्या NCERT मध्ये जे विषय रिपीट झालेले आहे त्याला स्किप करणार आणि असं केल्याच्या नंतर जास्तीत जास्त एका पानामध्ये दोन पानामध्ये तुमच्या सहाव्या वर्गाची नोट्स फिनिश होऊन जाणार. तर इलेव्हन्थ आणि ट्वेल्थला आपण चाटून टाकणार आहे त्या कोर्समध्ये जो सव्वीस जानेवारीपासून मी सुरू करतोय मित्रांनो, या संदर्भात तुम्ही जे आहे सविस्तर इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ॲड मी येणारच आहे तुम्हाला या संदर्भामध्ये. तर पुढे बघूया, कळलं इथपर्यंत? तर हार्डली हार्ड आपल्याला किती NCERT या ठिकाणी वाचायची आहे? दहा NCERT इनफ आल्या पंचेचाळीस NCERT च्या तुलनेत. आता हे कोणताही सिरियस पोरगा जे आहे दहा NCERT चं अध्ययन उत्तम पद्धतीने करू शकतो, याच्यामध्ये कुठेही डाऊट कुणालाही नसायला पाहिजे आणि तेवढं तुम्हाला करावं लागेल, बरोबर आहे. NCERT हा युजफुल एक रिसोर्सेस आहे, टेक्निकल आणि रिसोर्सेस आहे, सायंटिफिक रिसोर्सेस आहे आणि सर्वात महत्त्वाचं ऑथेंटिक रिसोर्सेस आहे, जे यू पी एस सीचे व्हॅल्युएटर तिथे ज्यांना कन्फ्युजन असेल तर त्या ठिकाणी याचा वापर ते करत असतात. त्याच्यामुळे कमीत कमी यू पी एस सीसाठी आणि एम पी एस सीसाठी सुद्धा सारख्या स्वरूपामध्ये त्याचं महत्त्व तुम्हाला आहे.
आता सर्वात महत्त्वाची प्रॉब्लेम येते की रीड कसं करायचं N C E R T, how to read N C E R T. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम या ठिकाणी येतो की एन सी ई आर टीचं वाचन कशा पद्धतीने करायचं. तर मी मुख्य मुद्दे या ठिकाणी मित्रांनो करून दिलेले आहे. या ठिकाणी जेव्हा आपण हे N C E R T select करतो, मागच्या पेजवर आहे ते तुम्हाला तेवढ्याच एन सी ई आर टी वाचायचे आहे. आणि या ठिकाणी read subject wise not class wise, त्याच्यामुळे पंचवीस टक्के प्रेशर तसंच तुमचं समाप्त झालं. जे तुमच्या डोक्यामध्ये होतं की सहावीपासून तर बारावीपर्यंत कसं वाचू सर, नऊ नऊ दहा दहा एन सी ई आर टी एका एका विषयाच्या कशा होतील, संपलं ना इथे. सब्जेक्ट वाईज वाचायचं म्हणजे geography, history, polity, economy, science अशा पद्धतीने. क्लास वाईज सोडून द्यायचं बिलकुल गरज नाही आहे सगळ्यांची. त्यानंतर नोट्स मेकिंग इम्पॉर्टंट बिलकुल. आता काही विद्यार्थी नोट्स बनवत नाही एन सी ई आर टीतनं. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एन सी ई आर टीची पुस्तकं रिव्हिजन करण्यासाठी आत्ता इलेव्हन्थ आवरमध्ये नाही वाचू शकत. रिव्हिजनचा अर्थ होतो की क्रस तुम्ही काढला, इसेन्स तुम्ही बुकमधला काढला, त्याला म्हटलं जातं नोट्स. आणि इलेव्हन्थ आवरमध्ये विदिन अर्ध्या एक तासामध्ये कमीत कमी दोन चार पाच टॉपिक तुमचे रिवाईज झाले पाहिजे. म्हणजे एका दिवसामध्ये कमीत कमी अर्ध्या एन सी ई आर टीच्या नोट्स तुमच्या रेफर करून झाल्या पाहिजे. आणि आत्ता कमीत कमी दहा ते बारा तासाची सिटिंग तुमची असली पाहिजे अप टू ट्वेंटी फिफ्थ मेपर्यंत दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी. बरोबर आहे. Notes very very important. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे काय आपण स्कूलिंगच्या वाचनासाठी नाही करत आहे सर, आपण हे यू पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी, यू पी एस सीसाठी याची प्रिपरेशन करतो आहे. आणि म्हणून आपण स्कूलिंग लेवलवरती फक्त चाळून किंवा वाचून एन सी ई आर टी जाणे म्हणजे एन सी ई आर टी तुम्ही वाचलं यू पी एस सीसाठी असा त्याचा अर्थ होत नाही. आणि म्हणून notes making most important thing आहे आणि सर्वांनी ते फॉलो करायला पाहिजे. त्यानंतर more focus on understanding. N C E R T काय करतं, एक बेसिक अंडरस्टँडिंग संबंधित सब्जेक्टचं तुमचं जे आहे घडवून देण्याचा प्रयत्न करतं. आणि म्हणून फक्त वाचनावर लक्ष न देता अंडरस्टँडिंगवरती या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी N C E R T most important असतात आणि ज्या ज्या ठिकाणी कन्सेप्च्युअल क्लॅरिटीच्या संदर्भामध्ये एन सी ई आर टीमध्ये डिस्कस केलेला आहे कन्सेप्टचं, तर सगळ्या अस्पेक्टचं अंडरस्टँडिंग मोस्टली तुम्हाला या ठिकाणी झालेलं असलं पाहिजे. ही गोष्ट ध्यानात या ठिकाणी ठेवायची आहे. Watch index and make basic idea. सगळ्यात पहिले जितक्या एन सी ई आर टी मी या ठिकाणी सांगितल्या त्याचे इंडेक्स जर पाहिले तुम्ही तर तुमच्या सिलेबसशी त्याला को रिलेटेड करता येईल. एक मुद्दा या ठिकाणी लिहायचा राहिला माझा की एन सी ई आर टी वाचण्याच्या पूर्वी सिलेबसचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे.
कारण जेव्हा तुम्ही इंडेक्समध्ये शिराल NCERT च्या तेव्हा तुमच्या सिलेबसमध्ये कोणते कोणते कंटेंट अभ्यासासाठी आहे तर हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर त्या ठिकाणी संबंधित NCERT चं को रिलेशन तुम्हाला त्या ठिकाणी लावता येऊ शकतं आणि मग नंतर जे आहे एक बेसिक आयडिया संबंधित विषयाच्या संदर्भामध्ये तुमची जी आहे मजबूत स्वरूपामध्ये एक फंडामेंटल आधार त्या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न या NCERT तुमचा सफल होऊ शकतो. त्यानंतर NCERT खूप साध्या सोप्या सरळ डायग्राम्स दिलेल्या असतात, ज्याचा वापर जे आहे रवी सिहागनी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या नोट्समध्ये केलेला होता आणि तेच त्यांनी एक्झाममध्ये केलं. तर NCERT च्या डायग्राम्स, NCERT चे फिगर्स, मॅप्स, एक्झाम्पल्स आणि केस स्टडीज कहाणीच्या स्वरूपामध्ये काही काही ठिकाणी जे आहे मस्त छोट्या छोट्या डब्यांमध्ये जे आहे लहान लहान केस स्टडीज दिलेल्या आहे. एसेला ओपन करत असताना सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता कहाणीच्या स्वरूपामध्ये. एसेच्या संदर्भातलं माझं लेक्चर तुम्ही बघू शकता. याच्या पूर्वी कोट्स आहे, त्याच्यानंतर एखाद्या रिअल लाईफ इन्सिडेंट्स आहे, या संदर्भातल्या कहाण्या आहे, त्याला केस स्टडीच्या स्वरूपामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि नवीन NCERT खूप जास्त केस स्टडी आहे, तर साधारणतः जी एस फोरमध्ये या केस स्टडीचा फार चांगला वापर त्या ठिकाणी तुम्हाला करता येऊ शकतो. गौरव त्रिपाठी होते, त्यांनी हे ब्लॉक्सच कापून आपल्या नोट्समध्ये चिपकवले होते, तुम्हाला माहिती असेल दोन हजार मला वाटते सतरा अठराचे I P S सध्या आहे, तर त्यांनी हे सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर NCERT च्या मागच्या ज्या एक्झरसाइजेस आहे, एम सी क्यूज आहे, लॉंग आन्सर क्वेश्चन आहे, जनरली ना लोक त्या एक्झरसाइजेसकडे पाहत नाही, त्याला सोडून देतात. परंतु प्रत्येक टॉपिकमध्ये किंवा जे टॉपिक तुम्ही सिलेक्ट केले आहे त्यावरचे एम सी क्यूज आणि त्यानंतर लॉंग आन्सर क्वेश्चन, बरेचदा असं झालेलं आहे की शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स युपीएससीने डिरेक्टली त्या NCERT मधून उचललेले आहे, तर असंही तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनचं थोडं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे, तर ही गोष्ट तुमच्या ध्यानात त्या ठिकाणी येऊ शकते. त्यानंतर सिम्पल लँग्वेज आहे, so useful for mains answer writing skill. Mains answer writing skill जर तुम्ही उत्तम पद्धतीनं डेव्हलप करण्याच्या प्रयत्नात असाल तर NCERT ची लँग्वेज व्हेरी सिम्पल आहे, सहज ना समजणारी आहे, तुम्हाला त्याचं बेसिक अंडरस्टँडिंग चांगल्या पद्धतीनं होईल आणि मग नंतर रेफरल बुक किंवा रेफरन्स बुककडे तुम्ही वळू शकता. तर तेव्हा तुमच्या बेसिक आयडिया जर क्लिअर असेल तर मी जसं सांगितलं की लक्ष्मीकांत वाचण्याच्या पूर्वी how constitution at work हे जे पुस्तक आहे NCERT चं ते तुम्हाला फॉलो केल्याच्या नंतर लक्ष्मीकांतचं अंडरस्टँडिंग चांगलं होऊ शकतं. तर या सात गोष्टी तुम्ही फॉलो करायला पाहिजे आणि how to रीडचा आन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल असं मला वाटतं. तर मित्रांनो आशा करतो अशा पद्धतीने NCERT च्या संदर्भातलं जेवढ्या काही तुमच्या क्वेरीज होत्या त्या सगळ्यांची प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळाली असेल. तर आणखीही काही प्रश्न तुमचे डाऊटफुल राहिलेले असतील तर त्याची चर्चा आपल्याला कुठून ना कुठून तरी ती भविष्यात करता येऊ शकते. तर मित्रांनो thank you, धन्यवाद, गुड नाईट, जय हिंद.